ABP माझावर तुम्ही पाहत आहात पॉलिटिकल शेकोटी. राज्यामध्ये सध्या महानगरपालिका निवडणुकांची धूम आहे आणि त्यामुळे सगळीकडे राजकीय चर्चांना उधाण आलेलं आहे. विदर्भातही तीन महानगरपालिकांच्या निवडणुका होणार आहेत, त्यामुळे थंडीतही इथे राजकीय वातावरण तापलेलं दिसतंय. अकोल्यामध्ये सध्या राजकीय शेकोटीवरती नेमक्या काय चर्चा सुरू आहेत पाहूयात.
अकोला सध्या चांगलाच गारठा आहे आणि या गारठ्यातही अकोल्याचं वातावरण सध्या चांगलंच तापलंय आणि याचं कारण आहे अकोल्यातली महापालिका निवडणूक. अकोल्याचं राजकारण सध्या तापलंय आणि याच तापलेल्या राजकारणावर चर्चा करण्यासाठी आपण आहोत अकोल्याच्या पॉलिटिकल शेकोटीवर. आपल्यासोबत अकोल्यातले राजकीय नेते, अनेक राजकीय पक्षांचे नेते आहेत, पत्रकार आहेत, जनतेचे प्रतिनिधी आहेत. आपण विचारूयात की अकोल्यातलं सध्याचं राजकीय वातावरण काय आहे, गेल्या पाच वर्षात अकोल्याच्या राजकीय पुलाखालून नेमकं कोणतं पाणी वाहून गेलं, कसं पाणी वाहून गेलं. आपल्यासोबत अकोल्याच्या भाजपच्या महापौर आहेत उज्ज्वला देशमुख. आपण त्यांना विचारूयात की गेल्या अडीच वर्षाच्या त्यांच्या कार्यकाळात त्यांनी कोणती कामं केली आहेत लोकांसाठी. उज्ज्वलाताई, मागच्या अडीच वर्षाच्या कार्यकाळात तुम्ही कोणती कामं केली आहेत?
शहराचा विकास खऱ्या अर्थाने जर सुरू झाला असेल तर तो भारतीय जनता पार्टीच्या सत्तेमध्येच सुरू झालेला आहे. रस्ते असेल, वीज असेल, पाणी असेल, घरकुल योजना असेल, शौचालयाची निर्मिती असेल, असा सर्वांगीण विकास या अडीच वर्षामध्ये या अकोला शहराचा झालेला आहे.
भारतीय जनता पार्टीची एक पद्धत झालेली आहे राजकारण करायची, खोटं बोलायचं आणि रेटून बोलायचं. आत्ता जे सांगण्यात आलं की घरकुल योजना आहे, शौचालय आहे, ह्या सगळ्या योजना गेल्या दहा वर्षापासून सुरू आहेत. पंतप्रधान आवास योजना जी आत्ता नाव दिलेलं आहे ती राजीव गांधी आवास योजना होती. या शहरामध्ये आज जे रस्त्यांची कामं चालू आहेत ही सगळी दोन हजार तेराला मंजूर झालेली आहे. मागच्या काळातला हा निधी आहे. यांच्या निधीमधून फक्त बी एन सीच्या माध्यमातून एक रस्ता, तोही अर्धवट, दापकी रोड ज्याला म्हणतात, तो आत्ता सुरू आहे. बाकी यांच्या सगळ्या भूलथापा आहेत.
मागील अडीच वर्षाआधी भारतीय भारिप बहुजन महासंघाची सत्ता होती, त्यावेळेस कुठल्याही प्रकारचा विकास झालेला नाही. त्याच्या आधी पाच वर्षाआधी काँग्रेस आणि राष्ट्रवादीची सत्ता होती, शहर पूर्णपणे भकास झालेलं होतं. जी पण कामाची सुरुवात झालेली आहे ती फक्त आणि फक्त आता मागील अडीच वर्षात झालेली आहे. भाजप आणि शिवसेनेच्या कार्यकाळातच शहरात जी पण विकासाची कामं सुरू झालेली आहेत त्याच्या माध्यमातून आज शहरात रस्ते आहेत किंवा चालायला व्यवस्था तरी झालेली आहे. काँग्रेसवाले जरी म्हणत असतील आमचा फंड आहे, हे आहे, ते आहे, परंतु त्यांनी कुठल्याही प्रकारचं काम केलं नाही. त्यांचा पूर्ण कार्यकाळ आप-, आपसात भांडणातच गेलेला आहे.
इथल्या पत्रकारांना काय वाटतं, नेमकं खरी परिस्थिती काय आहे? जनतेचे जे प्रतिनिधी आहेत, पत्रकार, आपण ज्यांना ज्यांच्याकडे जाणार आहोत, सचिन देशपांडे आपल्यासोबत. सचिनजी, तुम्हाला काय वाटतं नेमकं इथल्या परिस्थितीबद्दल?
आता इथली परिस्थिती नेमकी सुधारलेली आहे, रस्ते होतात आहे, शहराचा विकास होऊन राहिला आहे, पण अजूनही बरीच कामं विकासाची करणं आवश्यक आहे. आणि ती विकासाची कामं करताना सामान्य जनतेचे जे मुख्य प्रश्न आहेत, आता हद्दवाढ झाली, चोवीस गावं आली, त्या गावांचा विकास कसा करणार हे पण पाहणं गरजेचं आहे. ही राजकीय शेकोटी जी आहे ना, या राजकीय शेकोटीमध्ये आता सध्या रंगत आलेली आहे. ती रंगत ही उमेदवार निश्चितीनंतर अधिक तेज होईल.
एक सांगायचं म्हणजे अडीच वर्षापूर्वी काँग्रेस आणि काँग्रेसची सत्ता होती इथे. आता या अडीच वर्षामध्ये भाजप शिवसेनेची सत्ता आहे.
मात्र मूलभूत ज्या सुविधा आहेत त्याच पुरवण्यात हे दोन्ही जो दोन्ही जे पक्ष आहेत जे दावे करतात आम्ही विकास केला, ते म्हणतात आम्ही विकास केला, पण नेमकं मूलभूत सुविधा पुरवल्या का यांनी, हा एक मोठा प्रश्न आहे. आज जनतेला शुद्ध पाणी पि-, प्यायला मिळत नाही अकोल्यामध्ये, ही महत्त्वाची बाब आहे.
भारिप बहुजन महासंघाने गेल्या अडीच वर्षाच्या काळामध्ये जेव्हा महापौर होता काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत, तेव्हा सगळ्यात जास्त निधी हा या शहरासाठी ओढून आणलेला आहे आणि त्याच निधीमधून आज रस्त्याचे कामं आपल्याला दिसत आहेत. बाळास माननीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या खासदारकीच्या काळामध्ये खरं तर अकोला त्याचा एलिजिबल नसतानाही J N N U R M मध्ये अकोला हे टाकून इथे सगळ्यात महत्त्वाची भूमिगत गटार योजना बाळासाहेबांनी इथे आणली होती.
अकोला शहरात सर्वात मोठा प्रश्न आहे डम्पिंग ग्राउंडचा. अकोट फाईल एरिया आहे, त्यामध्ये कचऱ्याचे ढीग लागतात, त्यामुळे त्या भागातल्या कमीत कमी चाळीस हजार लोकांचा प्रश्न आरोग्य धोकाशी आहे. याबद्दल महापौर बाईंनी, भाजप सरकारने काही कामं केलेले नाही आहे. आज अकोला शहरामध्ये गल्लीपासून दिल्लीपर्यंत सर्व भाजपचे लोक आमदार आहे, खासदार आहे, मंत्री आहे, सर्व आहे. त्यामाने काही विकास झालेला नाही आहे. फार लोक लोकांना त्रास आहे. अकोलाचा विकासने विनाश केलेला आहे या लोकांनी.
विनाश केला आहे म्हणतो तुम्ही, काय म्हणणं आहे तुमचं याच्यावर?
विरोधकांनी फक्त विरोध करायचा म्हणून बोलू नये, मला तरी असं वाटतं. प्रत्येक व्यक्तीमध्ये एक माणूस म्हणून सुद्धा एक अंतरात्मा आपला बोलत असतो. कारण फक्त विरोध करायचा म्हणून नाही नाही करायचं तर अगोदर साडेसात वर्ष भारिप आणि काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता होती, पूर्ण अकोला शहर भकास पडलेलं होतं.
जनतेचे प्रश्न कितपत सुटले या पाच वर्षाच्या काळात, त्यांना काय वाटतं? नारे सर, तुम्हाला काय वाटतं या पाच वर्ष
गेल्या पाच वर्षाचा विचार करता गेल्या वर्षभरामध्ये सर्वसामान्य नागरिक खुश आहेत, कारण एक की इथे चांगले अधिकारी टिकून आहेत. आतापर्यंत अशी परिस्थिती होती की चांगले अधिकारी आले, त्यांनी काही खमके निर्णय घेतले की त्यांना कसं पळवून लावायचं याच्यासाठी सगळी शक्ती खर्च करायचे. पण गेल्या वर्षभरापासून, दोन वर्षापासून चांगले अधिकारी या ठिकाणी टिकून आहेत, त्यांच्या निर्णयाच्या मध्ये पदाधिकारी येत नाहीत आणि त्याच्यामुळे विकास, मग तो निधी कोणाचाही असो, पण सर्वसामान्य जनता त्या, त्या, त्याला अर्थ देत नाही की बा पैसा कोणाचा आहे, पण तो सर्वसामान्य नागरिकांच्या विकासा कामासाठी उपयोगात येतो आहे की नाही हे सगळं बघितलं जातं. आणि त्यातून मग आज विकासाचा आराखडा तयार करण्याचं धोरण पहिल्यांदा राबवलं जात आहे चांगल्या अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांच्या मार्फत, की अकोला शहर तुम्हाला कसं पाहिजे या संदर्भात नागरिकांची मतं मागवल्या जात आहेत. तर निश्चितच आपण ह्या सगळ्या गोष्टींचं स्वागत केलं पाहिजे की एक विकास सुरू झालेला आहे.
भारतीय जनता पार्टी सत्तेत आल्यानंतर सर्वप्रथम आम्ही आमचा जो अजेंडा तो विकासाचा अजेंडा होता. आम्ही विकासाला एक समोर टार्गेट ठेवून त्याच्या दृष्टीने भारतीय जनता पार्टी, शिवसेना आमच्यासोबत या अकोला महानगरपालिकेत आहे. आमचे खासदार, आमचे आमदार अकोल्याचे आहे, ज्यांनी दिल्ली मुंबई येथून विकास निधी खेचून अकोला शहरात आम्ही फिरत असताना एक आम्हाला फार चांगला एक कानावर अशा गोष्टी पडतात ज्या आजपर्यंत आमच्या कानावर त्या पडत नव्हत्या. गेली पंधरा वर्ष झाले, बारा पंधरा वर्षापासून इथं विरोधाचं सरकार होतं. त्यांनी फक्त त्यांनी नुसतं निधी आणला, पण त्याच्या कामाचं कुठंच एक छोटं चिन्हसुद्धा दिसत नाही.
येणाऱ्या निवडणुकीकडे पत्रकार कोणत्या दृष्टिकोनातून पाहता, त्यांचा अँगल काय आहे, त्यांना काय वाटतं या निवडणुकीबद्दल, आपण त्यांना विचारू. सचिन देशपांडे आपल्यासोबत आहे परत. सचिन, तुम्हाला काय वाटतं या निवडणुकीबद्दल, एकंदरीत काय राजकीय चित्र राहील?
इथे जोरदार फोडाफोडीचं राजकारण होईल आणि या फोडाफोडीच्या राजकारणामध्ये जी महत्त्वाची उमेदवार आहेत तीच फक्त निवडून येतील, नवीन चेहऱ्यांना पण इथे संधी भेटे मिळेल. आणि महत्त्वाचा मुद्दा इथे जो आहे तो तरुण तरुण कुणाला मतदान करणार आणि तरुणांना कोण लुभावणार या सगळ्या राजकीय परिस्थितीमध्ये त्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष राहणार आहे. आतापर्यंत राजकीय पक्षांनी त्यांच्या आपसात आपले नगरसेवक फोडले, काहींनी उपमहापौर फोडले. या सगळ्या राजकीय परिस्थितीचा भविष्यातील राजकारणावरती जोरदार परिणाम पडणार आहे आणि ही शेकोटी जोरदार रंगणार आहे. तिचे चटके कोणाला लागतील आणि तिचा फायदा कोणाला होईल हे भविष्य सांगेल.
भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष यांनी आत्ता जे सांगितलं की आमचे आमदार, आमचे खासदार यांनी निधी खेचून आणला, तुम्ही गत सहा महिन्याचे जर पेपर पाहिले तर यांनी एकूण खेचून आणलेला निधी सतराशे सव्वीस कोटी रुपये आहे. त्यातला प्रत्यक्ष पैसा या अकोला शहरामध्ये किती आला, भारतीय जनता पार्टीच्या लोकप्रतिनिधींनी ते लोकांच्या समोर जाहीर करायला पाहिजे. माझ्या माहितीप्रमाणे अशोक वाटिका ते रेल्वे स्टेशनपर्यंतचा उड्डाण पूल जे भूमिपूजन होऊन आज सहा महिने होत आले, त्याचे अजून प्लॅन्स अँड एस्टिमेटसुद्धा तयार झालेले नाही आहेत. आणि या शहरामध्ये जी बकाल अवस्था आज आणलेली आहे, नुसतं मी एकच गोष्ट आपल्याला सांगू शकतो की तुम्ही काही काळ कोणाला मूर्ख बनवू शकता, सदा सर्व काळ तुम्ही लोकांना मूर्ख बनवू शकत नाही. म्हणून भारतीय जनता पार्टीचा सगळा पर्दाफाश होईल.
जे इथे आदरणीय महापौरांनी, भाजपच्या अध्यक्षांनी आणि शिवसेनेच्या प्रमुखांनी जी काही भूमिका मांडलेली आहे ती खरं तर कॅमेऱ्यासमोर संपूर्ण महाराष्ट्राने बघितली आहे की महापौर इथे भाजप जे आहे शिवसेनेला सोबत घ्यायला तयार नाही, त्यांचं नाव सुद्धा घ्यायला तयार नाही आहे, शिवसेना सुद्धा भाजपचं नाव घ्यायला तयार नाही आणि अध्यक्षांनी तर पालकमंत्र्यांचा सुद्धा उल्लेख केलेला नाही आहे. त्यामुळे खरं कोण भांडते आहे या शहरामध्ये, हे सत्तेचे भांडण आहेत, हे सगळं जनतेसमोर आलेलं आहे. यांना विकासाची काही घेणदेण नाही आहे, इथे फक्त सत्ता चालून राहिलेली आहे.
अकोला शहराचा जो विकास आहे त्या विकासाला जे मारक गोष्टी आहे ते हेव्यादाव्याचं राजकारण आहे. प्रत्येक पक्षामध्ये गटबाजी आहे. सध्या सत्तेतला जो पक्ष आहे भाजप जो आहे त्याच्यामध्ये स्पष्ट पालकमंत्री डॉक्टर रणजित पाटील आणि खासदार संजयजी धोत्रे यांचे गट आहेत. हे गटबाजीचे जे राजकारण आहे ते या निवडणुकीवर खूप मोठा प्रभाव टाकणार आहे.
अतिशय गरमागरम अशी चर्चा झाली अकोल्याच्या पॉलिटिकल शेकोटीवर. एक महत्त्वाची गोष्ट एक यामध्ये म्हणता येईल की या सर्वांच्या चर्चेमधून एक गोष्ट महत्त्वाची समोर आली, ती म्हणजे अकोल्याचा विकास कुठेतरी थांबला, त्याची गती कुठेतरी कमी आहे. आपण अकोल्यातल्या पॉलिटिकल शेकोटीवर तुर्तास थांबूयात. तुम्ही पाहत राहा ABP MAJHA.